नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, येत्या 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तर आपल्या श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगाच्या पूजेला विशेष असं महत्त्व असतं. तर आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणी या भगवान शिवांची पूजा करत असतात, वेगवेगळ्या प्रकारची सेवा करत असतात. तर या श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगाच्या पूजेला अतिशय महत्त्व असतं आणि यावेळी भाविक शिवलिंगावरही प्रसादही अर्पण करत असतात. मात्र शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद ग्रहण करावा की नाही किंवा घरी आणावा की नाही, तसेच भगवान शंकरांना अर्पण केलेल्या प्रसादाचं काय करायचं याबाबत अनेकांमध्ये संभ्रम असतो. तर शिवपुराणाचा नियम आपण जाणून घेणार आहोत की प्रसाद खावा की नाही. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद ग्रहण करावा की नाही, तसंच शिवपुराणाचं नियम काय आहे हा आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शिवपुराणानुसार शिवलिंगाला प्रसाद अर्पण केल्यानं आपली सर्व पापं नष्ट होतात आणि रोगांपासून सुद्धा आपली मुक्ती होते. यामुळे जीवनामध्ये देवत्व येतं. या संदर्भात एक कथा सांगितली जाते. तर ही कथा कशी अशी आहे. कथेनुसार भगवान शंकराच्या मुखातून चंडेश्वर नावाचा गण प्रकट झाला होता आणि शिवजींच्या चंडेश्वराला भूतांचा अधिपती करण्यात आलं. तसेच शिवलिंगाला अर्पण केलेल्या प्रसादावरही देवाने त्याला अधिकार दिला आणि शिवलिंगाचा प्रसाद खाणं म्हणजे चंडेश्वर म्हणजेच भूतांचं भोजन खाल्ल्यासारखं मानलं जात होतं. त्यामुळे माणसांनी ते खाऊ नये. तर अनेक विद्वानांचं मत वेगवेगळं असं देखील आहे की केवळ विशिष्ट प्रकारच्या शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद खाऊ नये, इतर पिंडीवर अर्पण केलेला प्रसाद खाऊ शकतो. तुम्हीही शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद खात असाल किंवा घरी नेत असाल तर एक नियम तुम्ही लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. कोणत्या शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद आपण खाऊ नये? तर मैत्रिणींनो, सर्व शिवलिंगांना दिलेला प्रसाद हा चंदेश्वराचा भाग मानला जात नाही. साधारण दगड, चिनीमाती आणि मातीपासून बनवलेल्या शिवलिंगाचा प्रसाद खाऊ नये. अशा शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद खाण्याऐवजी आपण तो नदीत वाहावा किंवा विसर्जन करावा. या शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद तुम्ही खाऊ शकता. आता कोणत्या शिवलिंगाला ते तुम्हाला आपण या ठिकाणी सांगणार आहोत.
धार्मिक ग्रंथ आणि विद्वानांच्या मते तांबे, सोनं, चांदी इत्यादी धातूंनी बनवलेल्या तसेच पारद शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद आपण ग्रहण करू शकतो, तसंच घरीसुद्धा आपल्या नेऊ शकतो. या धातूंनी बनवलेला शिवलिंगाचा प्रसाद जर तुम्ही खाल्ला तर कोणत्याही प्रकारचा तुम्हाला दोष निर्माण होणार नाही किंवा दोष लागणार नाही. तसंच शिवलिंगासोबत शालिग्राम असल्याचे दोष लागत नाहीत. अशाच शालिग्रामसोबत शिवलिंगाची पूजा केल्यावर अर्पित केलेला प्रसाद ग्रहण केल्याचे काही नुकसानही होत नाही. तसंच शंकराच्या मूर्तीला अर्पण करण्यात आलेला प्रसाद ग्रहण केल्यानं कोणत्याही प्रकारची हानी होत नाही. अशा लोकांवर महादेवांची कृपादृष्टी नेहमी राहते आणि महादेवांची कृपा त्यांना प्राप्त होते. म्हणून आपण शंकराच्या मूर्तीला अर्पण केलेला प्रसाद नक्कीच ग्रहण करायला हवा. तसंच मैत्रिणींनो, भगवान शिवशंकरांचे अनेक सारे असे भक्त जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचं शिवमहिम्न स्तोत्र किंवा शिवपुराण असं वाचत असतात, ग्रंथ वाचत असतात, पारायण करत असतात. तर या काळामध्ये सुद्धा काही नियमांचं पालन करणं तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. तर येत्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्या शिवलिंगावरती प्रसाद ठेवलेला तो खायचा आहे या संदर्भातली माहिती आज आपण जाणून घेतली आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.